नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची छाया या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय करावं, काय करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. गुढीपाडव्याला आपण काही उपाय करणार आहोत, जे जे उपाय आपण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कधी आपल्याला पैशाची कमतरता कधी भासणार नाही. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवाच्या तुम्हा तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, रविवारी हिंदू न तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारी हिंदू वर्षातील नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. पहिला दिवस अर्थात आपला गुढीपाडवा साजरा केला जातो. शके एकोणीसशे सेहेचाळीसपासून हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. या दिवसापासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होतात. तर मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त गुढीपाडवा आपण गुढीपाडव्याला साजरा करतो, गुढी उभारतो. ती विजयाची मांगल्याची गुढी असते आणि म्हणूनच गुढीपाडव्याला अनेक लोक नवीन कामास आणि व्यवसायास सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवीन वस्तूंची प्रॉपर्टी यांची सु यांचीसुद्धा खास खरेदी केली जाते. त्यातून मोठा लाभ होतो, लाभ संभवतो, सम घरामध्ये बरकत येते अशी देखील प्राचीन मान्यता आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याला दिवशी करावयाची अत्यंत प्रभावशाली आणि तितके साधे सोपे असे ज्योतिषी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे उपाय तुम्ही नक्की केल्याने तुमच्या घरामध्ये बरकत होते, अर्थात घराची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत होईल, पैशाची कमतरता तुम्हाला आयुष्यामध्ये कधी पडणार नाही आणि आरोग्याला आरोग्यही चांगले राहील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्या अगोदर जर तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावरती राहो असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर स चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये हे उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समाधान नांदू लागते, रोगराई आजारपण निघून जातं. तर चला जाणून घेऊया गुढीपाडव्याच्या दिवशी हे असे कोणते प्रभावी उपाय आहेत, ते कोणते प्रभावी उपाय करावेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, अगदी सकाळी लवकर उठावे, ब्रह्ममुहूर्तावर उठावं, घराची अगदी साफसफाई करावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकावीत आणि कडुलिंबाच्या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की शरीरा शरीरातील अनेक प्रकारचे रोग आजारापासून निघून जातात, शरीर शुद्धीकरण होतं. विशेष करून जे लोक आजारी असतात, त्यांची तब्येत वारंवार बिघडते, त्यांना तर हा उपाय आवर्जून करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना ही गोष्ट माहीतच असेल की जी नक ती जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्रह्ममुहूर्तावरती उठून स सूर्यदेवाचे दर्शन करते, त्या व्यक्तीचे सूर्य मजबूत होतं, मजबूत होत बनतं. त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मान सन्मान, मान प्रतिष्ठा मिळू मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य तो मान सन्मान मिळत नसेल तर, समाजामध्ये योग्य मान सन्मान मिळत नसेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा. हे अर्घ आपण अर्पण करताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्य देवाय नमः यापैकी कोणत्याही या एका मंत्राचा जप नक्की करावा. हा जप कमीत कमी सात वेळा करावा. याने समाजामध्ये नावलौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांनी तर हा उपाय नक्की करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी जे लोक सकाळी जे घरा जे लोक गुढी उभारतात ती गुढी सायंकाळच्या वेळी उतरव उतरवल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती तर त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या कपाटामध्ये न नक्की ठेवावीत. आपली तिजोरी आपली तिजोरी जिथे असते तिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो. ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचं प्रतीक असणाऱ्या, मांगल्याचं प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पानं जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर, पैशाच्या ठिकाणी ठेवली तर विजयाची आणि कडुलिंबाची पाने त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणचा निगेटिव्हिटीपणाचा नाश होतो आणि त्या ठिकाणाची नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी घरामध्ये करी गरिबी आणि दरिद्रता, अलक्ष्मी कधी त्या घरामध्ये वास करत नाही. आणि अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणेसुद्धा ठेवावीत आणि एक रुपयाची नाणे, दोन रुपयाची नाणे, पाच रुपयाची नाणे त्या ठिकाणी आपण पाच किंवा दोन नाणी ठेवू शकता. वर्षभर आपण ही पानं ही नाणी त्याच ठिकाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा आणि पुढच्या वर्षी गुढीपाडव्याला आदल्या दिवशी ही पानं तिथून काढून आपण एखाद्या नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. आणि वाहतं पाणीही नसेल तर कोणत्याही पवित्र झाडाखाली आपण ही पानं टाकू शकता. आणि ही नाणी जी आहेत त्यांचा पुनर्वापर करू शकता. आणि ही नाणी जी आहेत त्यांचा तुम्ही पुनर्वापर करू शकता. आणि दरवर्षी नवीन नाणी नवीन अशी गुढीची कडुलिंबाची ही नाणी पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही पानं ठेवल्यानंतर पहिल्या काही दिवसातच तुम्हाला दिसून येईल की ते तुमच्या तिजोरीमध्ये पैसा वाढू लागला आहे, पैशामध्ये बरकत होत आहे, वाढ होत आहे आणि कोणत्याही मार्गाने तुमच्या तिजोरीमध्ये पैसा येऊ लागतो. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. ज्या प्रकारे आपण क तिजोरीमध्ये पैशाच्या ठिकाणी पैशाच्या पाकिटामध्ये किंवा गल्ल्यामध्ये जशी आपण ही कडुलिंबाची पानं ठेवली तशीच अगदी त्याच प्रकारे त्यातील काही कडुलिंबाची पाने आपल्या धा धान्य साठवण्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. ज्या जिथे आपण धान्य साठवतो, गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, बाजरी, मक्का असेल, त्या ठिकाणी त्यातील काही पानं ठेवा. त्यामुळे घरातील न धनधान्याला बरकत येते. अर्थात धनधान्य कधीच कम कमी पडत नाही. घरातील लोकांना कधीच उपासमारीची वेळ येत नाही. सोबतच घरातील लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं असतं. ज्या घरामध्ये ते सातत्याने भांडणे होतात, कलह होतात, घरामध्ये सुख शांती नाही, त्यासाठी हा छोटासा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की तुम्ही करा. सायंकाळी गुढी उतरवल्यानंतर त्या गुढीला जी साखरेची गाठी बांधली जाते ती साखरेची गाठी घरातील सर्वात लहान मुलांच्या गळ्यात घालायचे आहे आणि त्याला घरभर फिरू घ्या द्यायचं आहे. हे मुलं जसं जसं घर घरभर फिरू लागेल तसं तसं तुमच्या घरातील निगेटिव्हिटी ऊर्जा नष्ट पावेल आणि त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची आहे. किंवा तुम्ही ती तुम्ही ती साखरेची वाटी घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तींनासुद्धा गळ्यात घालून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी घरातील सर्वात सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. त्यामुळे घरातील लोकांच्या प्रेमाचं वातावरण निर्माण होतं, प्रेम स्नेह वाढीस लागतो, घरातील नातेसंबंधामध्ये साखरेची गोडी निर्माण होते.
घराची बरकत होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी अजून एक खूप हा प्रभावशाली उपाय आहे, तो म्हणजे गुढीला आपण जो तांब्या किंवा पेला पालथा घातलेला असतो त्या गु असतो तर गुढी उतरवल्यानंतर त्या हा तांब्या किंवा पेला त्या तांब्यामध्ये थोडेसे धान्य भरावे, गहू किंवा तांदूळ भरावे, एक हळकुंड टाकावे आणि सोबतच एक दोन नाणी टाकावीत आणि असा हा कलश आपण कोणत्याही गरजू लोकांना, गरजू व्यक्तीला, गरिबाला दान करावा, कोणत्याही मंदिरात दान करावा, कोणत्याही मंदिरात तो कलश ठेवून या यावा. यामुळे घराची प्रगती होते. घरातील धन धान्य, पैसा, वैभव, मांगल्य या गोष्टी सातत्याने वाढत जातात. सोबतच या दिवशी आंबे खरेदी केली जातात, तर आंब्याचा नैवेद्य आपण घरातील देवी देवतांना नक्की दाखवू शकता. त्यानंतर हे आंबे आपल्या कुटुंबासोबत आपण खावे, यामुळे कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम वाढीस लागते.
जरा फोन करून.
पुढचा उपाय म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपण जी साडी बांधतो ती साडी घरातील सौभाग्यवती महिलाने वापरावी किंवा ती साडी तुम्ही बाहेरील कोणत्याही सौभाग्यवती महिला महिलेला दान करावी. या उपायाने देखील आपल्या घरामध्ये बरकत होते, बरकत येऊ लागते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला तांदूळ अर्पण करावे. अन्नपूर्णा देवीची कथा सांग पूजा करावी. विविध पदार्थ, फळे अर्पण करावी. बनव बनवलेला स्वयंपाक देवीला दाखवावा. असं पूर्ण महिनाभर करावे. चैत्रांगण रांगोळी ही खूप प्रसिद्ध आहे, देवापुढे काढावी. गुढीपाडव्याच्या दिवशी चांगल्या कामाचा संकल्प करा आणि तो पूर्णत्वाला न्या. हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे तो श्रीखंड आणि गोड खाऊन साजरा करा. त्याचबरोबर गुढी उभारतेवेळी ही विजयाची गुढी तुमच्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अशीच उभारलेली राहावी म्हणून प्रति प्रतिकात्मक म्हणून ही गुढी प्रत्येकाने उभी करायलाच हवी. या दिवशी आंब्याची देखील दान नक्की करावे. या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजा पूजेचे देखील अत्यंत महत्त्व आहे, म्हणून या दिवशी सूर्यनारायणाचे दर्शन अवश्य घ्यावे, नक्की घ्या. सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करा. अशा पद्धतीने आपण गुढीपाडव्याच्या दिवशी अत्यंत हे साधे सोपे साधे सोपे उपाय करून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.